4. 4 नंबरची कुंडी. मेथी, मेथी, शेपू, काकडी, कोथिंबीर, टमाटा, मिरची, बटाटा, भोपळा, पालक भाज्यांची नावे.
किती नंबर तनिष्का? किती नंबर आहे तनिष्का? हां, मग 6 नंबरची कुंडी घे, सगळे शब्द वाच.
6 नंबरची कुंडी. Rickshaw, railway, cycle, truck, car, bus.
Very good. चलो नेक्स्ट.
5.
मग उचला 5 नंबरची कुंडी. शोध कुठे 5 नंबर. हां, आता सगळे शब्द वाचायचा प्रयत्न कर.
पंखा, तवा, सौबंग, कढई, विळी, सांडशी, बघ, चमचा, संगणक.
हां, व्हेरी गुड. वस्तूंची नावे. चलो नेक्स्ट. येस. हां, किती आहे? येस, 2 नंबरची कुंडी. वाचा सगळे शब्द 2 नंबरचे.
कलिंगड, अननस, सफरचंद, द्राक्षे, पेरू, चिकू,
कशाची नाव आहेत माही ही?
फळांची नावे.
व्हेरी गुड. ठेव खाली. चला दुसरा पुढचा मुलगा. हा, लक्षात टाक बरं. किती नंबर आलाय? 3.
लावा, वाका, रंगवा, बाळा, बोला, थांबा, वाजवा.
कशाची नावं आहेत ही? नावं नाही आहेत ॲक्च्युली, हे सगळे काय आहेत? ॲक्शन वर्ड्स आहेत की नाही? याला मराठीमध्ये काय म्हणायचं? क्रिया. व्हेरी गुड, लक्षात ठेव. चलो नेक्स्ट नमिता. किती नंबर आलाय नमिताला? 3 नंबर.
लावा, बोला, थांबा, वाजवा, पळा, रंगवा, वाका.
कशाची नाव आहेत?
क्रिया.
Very good Namita, very good. चलो मोरे.
परत तीनच नंबर आलाय, वाचा.
लावा, वाका, रंगवा, पळा, बोला, थांबा, वाजवा.
Very good, very good. ठेवा. चल ये धैर्या. अरे तू नीट टाक बरं, पुन्हा पुन्हा तीनच नंबर येतोय. छान टाक. आता 4 नंबर आले आहे, बरोबर. 4 नंबरची कुंडी घे, वाच बरं.
मेथी, मिरची, शेपू, बटाटा, काकडी, भोपळा, कोथिंबीर, पालक, टमाटर.
Very good. कशाची नावं आहेत ही, सांग बरं. Very good. भाज्या खाते का तू? तुझ्या आवडत्या भाजीचं नाव सांग. कुठलीच भाजी आवडत नाही धैर्याला? कुठली भाजी आवडते? Very good. चलो.